Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. श्रीराम नवमी निमित्त श्रीराम रथोत्सवाचं नाशिकमध्ये आयोजन करण्यात आलं. ऐतिहासिक काळाराम मंदिर या ठिकाणी श्रीरामाचा रथ कशा पद्धतीनं त्याची तयारी सुरू आहे याचा आढावा घेतला आहे दक्ष पोलीस न्यूजचे प्रतिनिधी प्रकाश धुर्वे यांनी.
आपण आता काळाराम मंदिर या ठिकाणी आलेलो आहे. नाशिकमध्ये श्री राम रथ उत्सव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आयोजन केलं जात आहे. खरं तर पारंपरिक ही पद्धत असते. आता आपण या ठिकाणी हा जो रथ आहे, हा रथ या ठिकाणी संध्याकाळच्या सुमारास हा रथ याची विधिवत पूजा केली जाते आणि हा रथ इथून सुरुवात होते. आपण बघू शकतो की कशी आता तयारी करण्यात आलेली आहे. आपण याच परिसरामध्ये बघू शकतो, याच ठिकाणी आता हे रामाचा रथ आहे. या ठिकाणी कशा पद्धतीने नगरपालिकेचे कर्मचारी असो किंवा पोलीस प्रशासन असो, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मनपा कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी स्वच्छता कशा पद्धतीने आहे. हाच जो रथ आहे, हाच रथ आता इथून संध्याकाळी 5 ते 6च्या सुमारास या ठिकाणी इथं विधिवत पूजा केली जाते आणि विधिवत पूजा केल्यानंतर हा रथ या ठिकाणी आता निघत असतो. जर हाच रथ बघण्यासाठी गंगाघाट परिसरामध्ये लाखोच्या संख्येने भाविक या ठिकाणी हा रथ बघण्यासाठी येतात आणि हाच रथ आता इथून संध्याकाळी जुना आडगाव नाका, त्याच्यानंतर गणेशवाडी, त्याच्यानंतर सरदार चौक आणि त्याच्यानंतर सत्य गाडगे महाराज पूल असं या ठिकाणी हा रथ दोरीच्या साहाय्याने ओढला जातो. हाच तो रथ आहे. थोड्याच वेळात या रथाची आता पूजा वगैरे होणार आणि इथूनच हा रथ थोड्या वेळात संध्याकाळच्या सुमारास निघणार आणि या रथ बघण्यासाठी नाशिक नव्हे इतर जिल्ह्यातून देखील लोक या ठिकाणी रथ बघण्यासाठी येतात. गंगाघाट परिसरामध्ये कमीत कमी लाखोच्या संख्येने या ठिकाणी भाविक येत असतात आणि हा उत्सव खूप जल्लोषात आणि श्रीराम भक्तमय आणि मोठ्या जल्लोषात या ठिकाणी हा रथ उत्सव साजरा केला जातो. दक्ष पोलीस न्यूजसाठी प्रकाश धुर्वे, नाशिक.